वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. शासकीय स्तरावर संपन्न होणारी चक्रधर जयंती उद्या तुम्हाला प्रार्थना मिळेल प्रत्येक कॉलेजला, संस्थेला. तर ते प्रार्थनेशिवाय ती जयंती संपन्न होणार नाही. तिचं एक कडवं मी म्हणतो आणि आपण मग व्याख्यानाला सुरुवात.
माईक येऊन द्या, माईक येऊन द्या.
नमो चक्रधराय नमो योगेश्वरा, नमो चक्रधरा नमो योगेश्वरा. अभयार्थची हे विश्व जगावे, प्रसन्न व्हावे जन हे आघवे, कश्मळ सारे दूर करा चक्रधराय नमो योगेश्वरा, नमो चक्रधराय नमो योगेश्वरा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. नारायणगाव येथे संपन्न होत असलेला हा कार्यक्रम परब्रह्म मंडळाच्या प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित केलेला हा कार्यक्रम आहे. समोरच्या मंडळीचे नाव घेण्याचा प्रयत्न करतो, कारण वेळ बराच मध्ये गेलेला आहे आणि जेवणाचा टाइम होत आलेला आहे. श्रवण आणि जेवण या दोन गोष्टी महत्वाच्या असल्या, पहिले जेवण महत्वाचं आहे. स्वस्थे चित्ते बुद्धय संभवंती. त्या कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष आदरणीय श्रद्धेय माझे परमस्नेही, कीर्तनाच्या वाटेवरून चालायला ज्यांनी मला रस्ता तयार करून दिला ते महंत परतूरकर बाबा, ज्यांनी माझ्या लेखाला पहिल्यांदा ज्ञानोबा मासिकमध्ये प्रकाशित केलं ते माझे परमस्नेही शिक्रापूरचे कृष्णराज बाबा पंजाबी, जे कुलाचार्य आहेत. आदरणीय श्रद्धेय तळेगावकर बाबा, आदरणीय श्रद्धेय कान्हेराज बाबा, आदरणीय श्रद्धेय या जालना या जिल्ह्याचे अध्यक्ष, मानवा परिषदेचे अध्यक्ष रामचंद्र बाबा, माजी अध्यक्ष महंत श्री मुकुंदराज बाबा कपाटे, आदरणीय दत्तराज बाबा आणि संदीपानदादा पुणेकर, ज्यांनी एक मानवा संप्रदायामध्ये आदर्श निर्माण केला, एक अनाथांसाठी लहान मुलांसाठी आश्रम तयार केलेला आहे. ते त्याचप्रमाणे नारायणगाव मंदिराचे संचालक आदरणीय श्रद्धेय अंकोळकर बाबा, कारेगावचे बायराज बाबा, ही सर्व संत मंडळी, प्रतिष्ठित महंत आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आपण सश्रद्ध सर्व सर्वजण. पुण्यतिथी, श्राद्ध आणि जयंती ह्या तीन शब्दांमध्ये फरक आहे. श्राद्ध किंवा दिवस सामान्य माणसाचा घालून आपण महोत्सव साजरा करतो. पुण्यतिथी त्याची करत असतो की ज्यांनी पुण्याचा संचय केलेला आहे आणि पुण्यकारक कामं केलेले आहेत. आणि जयंती आपण त्याची करत असतो की ज्याचा जन्म झाल्यानंतर जगाच्या उद्धाराची त्याची भाषा असते आणि तो एखाद्या नटासारखा उतरून येत असतो. तो तो नसतो. माणूस म्हणून जन्माला येतो, माणूस म्हणून काम करतो. देवत्व नंतर त्याला चिटकतं. त्याला फार उशिरा आपण देव म्हणायला लागतो. कृष्णाला फार उशिरा देव म्हणायला लागलो. रामाने स्वतः मान्य केलं, आत्मानं मानुषम मन्ये राजा दशरथात्मजम, मी स्वतःला माणूस म्हणतो. ही माणसं कर्तृत्वानं मोठी झालेली असतात, पण माणूस हा शब्द काही लहान नाहीये. तिथपर्यंत पोहोचायला बराच वेळ लागतो, कारण आपण पशुत्व अवस्थेमध्ये असतो. म्हणून एकमेकाला बोलत असताना आपण गाढवा, डुकरा, गध्या वगैरे आपण जे म्हणत असतो ना, कारण आपण त्या अवस्थेमध्ये असतो. ते पुसायला बराच वेळ लागतो समज यायला. समज आल्यानंतर मग पुढे माणूसपणाकडचा आपला प्रवास सुरू झालेला असतो. बरेच माणसं माणसं झाले, बरे माणसं माणसं होण्याच्या तयारीमध्ये आहेत. त्यांच्या जीवनातले जे काने कोपरे घासले जात आहेत, स्वतःला दुरुस्त करतायत, त्यासाठी वेगवेगळ्या संस्था, वेगवेगळे संप्रदाय, वेगवेगळे धर्म कामं करत आहेत. सगळेच चांगले, सगळेच चांगले. महापुरुष म्हणून जन्माला येतात, ते काही वर्ष राहतात, खूप मेहनत करतात, हे सगळं करतात.
आणि म्हणून त्याच्यातून त्यांचं चारित्र्य निर्माण होत असतं. लक्षात ठेवा, चित्र सगळ्यांचं निघतं, जनावराचं निघतं, दगडाचं निघतं, झाडाचं, डोंगराचं, कशाचं चित्र निघतं, पण त्यात चरित्र नसतं. चरित्र सगळ्यांनाच असतं. गरीब असो कसाही असो त्याला चरित्र असतं, पण त्याला चारित्र्य नसतं. म्हणून तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज वगैरे सगळे संतांचे नाव आपल्या डोळ्यासमोर येतात. कोणाच्या पुण्यतिथी, कोणाची जयंती आपण साजरी करतो ना, याचं जे नातं आहे ना ते चारित्र्याशी नातं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्ण इतिहास ऐकल्यानंतर जिथं कुठं चारित्र्याचा प्रसंग येतो त्यावेळेस आपल्या अंगावर शहारे येतात, अपसुख शहारे येतात. जय भवानी, जय शिवराय, न विचार करताना आवाज बाहेर होतो. विवेकानंद अमेरिकेमध्ये असताना एक सुंदर मुलगी त्यांना भेटली आणि म्हणाली की मला तुमच्याशी लग्न करायचे का, मला तुमच्यासारखा बुद्धिमान मुलगा पाहिजे. विवेकानंद म्हणाले का बरं? मला बुद्धिमान मुलगा पाहिजे. अगं मग लग्न करण्यासाठी किती प्रोसेस आहे, त्याला वेळ लागेल आणि वय व्हावं लागेल, मुलगा लहान होईल आणि नंतर तो माझ्यासारखाच आहे का कसा आहे मला काय माहिती आहे, कसा निघेल, त्याचा मुलगा त्याच्यासारखा निघत नाहीये. आपण बघतोय. एक छोटा पर्याय म्हटलं, मी एक छोटा पर्याय देतो, म्हणजे तुमच्यासारखाच, म्हणजे हो माझ्यासारखाच. कसा पर्याय? तू माझी आई हो, मी तुझा मुलगा होतो. सुरुवात झाली. इथं जी उंची आहे विवेकानंदांची, हे आहे चरित्र. रांजणगावच्या पाटलाला, राज्याच्या पाटलाला शिक्षा केली ते, आणि परत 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 सांगतो की त्याचा कोथाळ बाहेर काढला. अरे कशाला सांगतो, तो पराक्रम आहे. उंची नाहीये ती, उंची ती आहे की त्याची कबर बांधली आणि सगळ्या मुस्लिमांचा सन्मान केला, धर्माचा सन्मान केला. एक वाईट व्यक्ती होता त्याला संपवलं, पण धर्माने संपवलं त्याचा. कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेचा प्रसंग, छोटे छोटे प्रसंग आहे पण माणसाला हिलावून टाकणारे आणि भानावून आणणारे की कुठे चाललो आम्ही. आज आम्हाला लहान मुली कळत नाही, दूरदर्शनाला इकडे तिकडे आम्ही जे बघतोय ना, इतका माणूस, हा माणूस साहेब झाला, हा माणूस प्राध्यापक झाला, हा डॉक्टर झाला, हा नेता झाला, अभिनेता झाला, आणखी त्याला माणूस व्हायचं राहिलेलं आहे. आता माणूस शब्दाची व्याख्या काय? बुद्धी, शक्ती, बल, पराक्रम या सगळ्या गोष्टींचा समुच्चय म्हणजे माणूस. माणूस म्हणजे मनन करणारा, माणूस म्हणजे चिंतन करणारा, माणूस म्हणजे परिवर्तनशील असलेला. तो तसा होता असाही झाला, तो वाड्या मारत होता आताही झाला, जगवणारा झाला.
इतका वाईट होता, आताही चांगला झाला. ही वाट गीतेने तयार करून दिली. अपि चेत सुदुराचारो भजते मामनन्य भाग साधू रेवस मंतव्य. गीतेने हा रस्ता निर्माण करून दिला, माणसाला बिनधास्त केला, तू कसाही असला तरी तू चांगला होऊ शकतो. ही संधी महत्वाची आहे. आणि ही संधी डोळ्यासमोर ठेवून श्री चक्रधर स्वामींनी या महाराष्ट्रामधला माणूस उभा करण्याचा प्रयत्न केला. मनुष्य मात्र होऊन असावे, बाबांनी ज्या सूत्राचा उच्चार केला की आता या सूत्राचा तत्वार्थ वेगळा, भावार्थ वेगळा. एका सूत्राचे अर्थ वेगळे होत असतात. काकोका.